तुम्ही कधी विचार केला आहे का की जे तुमच्यासोबत कधीच घडणार नाही असं तुम्हाला वाटतं, तेच जर अचानक घडलं तर काय होईल? एक सामान्य माणूस, रोजच्या आयुष्यात कामावरून घरी परतणारा, त्याच्यासोबत असं काही घडलं ज्यामुळे त्याचं आयुष्य कायमचं बदलून गेलं. ही कथा आहे एका अशा गुन्ह्याची जो तुम्ही आजपर्यंत कधीच ऐकला नसेल. ही गोष्ट आहे एका कामगाराची जो आपल्या मेहनतीने 12,000 रुपये कमावतो आणि चार श्रीमंत उच्चभ्रू कुटुंबातील मुलींची. या मुलींनी पैशाच्या बळावर आणि समाजातील त्यांच्या प्रतिष्ठेच्या जोरावर एक असा गुन्हा केला ज्याने सगळ्यांनाच धक्का बसला. पण समाजाने या घटनेकडे कसं पाहिलं? एका पुरुषासोबत असा लैंगिक अत्याचार होऊ शकतो हे स्वीकारायला आपण आजही तयार आहोत का? या प्रश्नांची उत्तरे या केसमध्ये दडलेली आहेत. एक रात्री एका कामगाराच्या घराकडे जाण्याच्या वाटेवर काय घडलं ज्यामुळे त्याची संपूर्ण ओळखच पणाला लागली, हे जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत सोबत राहा. गुन्हेगारी आणि कायद्याबद्दल असेच सत्य समोर आणण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे समर्थन आम्हाला अशा आणखी कथा तुमच्यासमोर आणण्यासाठी प्रेरणा देत राहतं. हा प्रकार पंजाबमधील जालंधर शहरात घडला होता. नोव्हेंबर 21, 2022 रोजी संध्याकाळची वेळ होती. रोजच्या कामाप्रमाणेच हा कामगार आपल्या कामावरून घरी जायला निघाला होता. तो एका लेदर फॅक्टरीत काम करत होता आणि त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार होता, तो म्हणजे लवकर घरी पोचून आराम करण्याचा. तो एका शांत रस्त्यावरून चालत असताना अचानक त्याच्या शेजारी एक पांढऱ्या रंगाची, काचांना डार्क फिल्म लावलेली लक्झरी सेडान कार थांबली. त्या गाडीतून एका मुलीने त्याला हाक मारली. त्याने त्यांच्याकडे पाहिले. आतून एक मुलगी त्याला एक कागदाचा तुकडा दाखवत म्हणाली, "दादा, आम्हाला एक पत्ता पाहिजे, तुम्ही मदत कराल का?" हा माणूस साधा होता आणि जास्त शिकलेला नव्हता, त्यामुळे त्याला वाचता येत नव्हते. त्याने नम्रपणे सांगितले की त्याला वाचता येत नाही. त्याने कागद घेऊन नीट पाहिले, पण त्याला काहीच कळले नाही. त्याच क्षणी गाडीत बसलेल्या दुसऱ्या मुलीने त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी स्प्रे केले. क्षणार्धात त्याचे डोळे जड झाले, त्याला काहीच दिसेनासे झाले आणि तो बेशुद्ध झाला. जेव्हा त्याला थोडी शुद्ध आली, तेव्हा त्याला कळले की तो एका अलिशान घरात आहे. त्याचे हातपाय बांधलेले होते आणि तो एका भव्य दिवाणखान्यात जमिनीवर पडलेला होता. त्याला डोळे उघडता येत नव्हते. त्याच्या शरीरातून काहीच हालचाल होत नव्हती. त्याला भोवळ येत होती. त्याने अर्धवट डोळ्यांनी पाहिले, त्या चार मुली त्याच्या आजूबाजूला बसलेल्या होत्या. त्यांनी दारूचे ग्लास हातात घेतले होते आणि गाणी लावून हसत होत्या. त्यांची वागणूक खूपच विचित्र होती. काही वेळाने त्यांनी त्याचे हातपाय सोडले. त्याला आता पूर्णपणे शुद्ध आली होती. समोरचे दृश्य पाहून तो पूर्णपणे हादरला. त्या चारही मुली जवळजवळ नग्न अवस्थेत होत्या. त्याने घाबरून उठण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या शरीरातून त्याला साथ मिळत नव्हती. त्याचवेळी एका मुलीने त्याला एक ग्लास दिला ज्यात काही गोळ्या होत्या.
तिने त्याला त्या गोळ्या खाण्यास सांगितले. त्याला कळले की काहीतरी गडबड आहे, पण त्याला प्रतिकार करता येत नव्हता. गोळ्या खाल्ल्यानंतर त्याचा प्रतिकार करण्याचा शेवटचा प्रयत्नही संपला. त्या गोळ्या म्हणजे पोटेन्सी एन्हॅन्सिंग पिल्स होत्या, ज्यामुळे त्याला शारीरिकदृष्ट्या कमजोर होता आले नाही. एकामागून एक त्या मुलींनी त्याच्यावर लैंगिक अत्याचार करायला सुरुवात केली. रात्री 9 वाजता सुरू झालेला हा प्रकार मध्यरात्री 12 वाजेपर्यंत चालला. त्यानंतर त्यांनी काही वेळ ब्रेक घेतला. त्याला पुन्हा काहीतरी प्यायला दिले आणि पुन्हा एकदा त्याला खेळण्यासारखे वापरले. तो पुन्हा एकदा बेशुद्ध झाला. पहाटे 3 वाजता त्या मुलींनी त्याला पुन्हा त्याच रस्त्यावर सोडून दिले जिथून त्याला नेले होते. त्याला शुद्ध आली तेव्हा सकाळचे 9 वाजले होते. तो खूप घाबरलेला आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे तुटलेला होता. त्याला लाज वाटत होती. समाजात आपण याबद्दल कसे बोलणार या विचाराने तो चिंतेत पडला. तो तसाच उठून जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला. तो तक्रार दाखल करण्यासाठी आत गेला, पण तिथे पोचल्यावर त्याला भीती वाटली. त्याला वाटले की पोलीस त्याच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, कारण आरोपी श्रीमंत कुटुंबातील मुली आहेत. तो एक पुरुष आहे म्हणून त्याच्या मर्दानगीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाईल अशी त्याला भीती वाटली. त्यामुळे त्याने तक्रार न करताच तिथून माघार घेतली. घरी पोचल्यावर त्याने आपल्या वडिलांना सर्व प्रकार सांगितला. वडिलांनी ही गोष्ट गांभीर्याने घेतली आणि लगेच त्याला घेऊन पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये गेले. पण पोलिसांच्या प्रतिक्रियेने ते दोघेही हादरले. पोलिसांनी एफआयआर नोंदवण्यास नकार दिला. अशी केस आम्ही आमच्या आयुष्यात कधीच पाहिली नाही, त्यामुळे आम्हाला माहीत नाही की अशा प्रकारात काय करायचे, असे उत्तर त्यांना मिळाले.